नमस्कार, शासन जी आर यूट्यूब चॅनल सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची अतिशय महत्त्वाची बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनो सावधान, आताच्या घडीची आली सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी हजेरी जी पी एस व बायोमेट्रिक प्रणालीच्या माध्यमातून घेण्याबाबत राज्य शासनाच्या ग्राम विकास विभागामार्फत दिनांक दहा बारा चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र विधानमंडळ सन दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने ग्रामसेवकाच्या हजेरीबाबत काही जिल्हा परिषदेकडून माहिती प्राप्त झाली आहे. सदर प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषदेमध्ये मुख्यालयाच्या ठिकाणी बायोमेट्रिक हजेरी प्रणाली आणि फेस रीडिंग प्रणाली यासारख्या अद्ययावत यंत्रणेच्या माध्यमातून कर्मचाऱ्याची हजेरी नोंदवली जाते. ग्रामसेवकाच्या बाबतीत ज्या ग्रामपंचायती ह्या शहरी भागाच्या जवळ आहे अशा ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक हजेरी राबवण्यात येते. सदर प्राप्त माहितीनुसार जिल्हा परिषदेमध्ये मुख्यालयाच्या ठिकाणी बायोमेट्रिक हजेरी प्रणाली, फेस रीडिंग प्रणाली यासारख्या अद्ययावत यंत्रणेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांची हजेरी नोंदवली जाते. ग्रामसेवकाच्या बाबतीत ज्या ग्रामपंचायती या शहरी भागात जवळ आहे अशा ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक हजेरी राबविण्यात येते. अतिदुर्गम डोंगराळ भागात नेटवर्क कनेक्शन नसल्यामुळे बायोमेट्रिक प्रणालीद्वारे हजेरी प्रक्रिया राबवण्याची समस्या येऊ शकतात. तथापि सद्यस्थितीत बहुतांश भागामध्ये नेटवर्क कनेक्टिव्हिटी उपलब्ध आहे. त्यामुळे ज्या ग्रामपंचायती या शहरी भागात लगत आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी नेटवर्क उपलब्ध आहे अशा ठिकाणच्या ग्रामपंचायतीमध्ये बायोमेट्रिक आणि जी पी एस हजेरी प्रणाली राबवण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश उपसचिव ग्राम विकास विभागामार्फत सर्व विभागीय आयुक्त तसेच सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.